काही हरकत नाही ना तुमची, म्हणजे परवानगी पाहिजे. सर्वप्रथम आज आपल्या मालेगाव शहरामध्ये आयोजित सराफ सुवर्णकार आणि असोसिएशन आणि सर्व माझे बांधव यांनी जो काही आज कार्यक्रम आज इथं मार्गदर्शनाचा ठेवला, या मार्गदर्शनाच्या कार्यक्रमाला उपस्थित माझे सर्व सराफ सुवर्णकार आणि संलग्न व्यावसायिक बांधव या सर्वांचे मनापासून स्वागत. तसेच आपले पॉवरफुल असणारे आणि असे प-, पॉवरफुल असणारे आणि हे संघटन कौशल्य असणारे तुमचे स-, असोसिएशनचे अध्यक्ष माननीय श्री राजारामजी पवार साहेब, तसेच माजी अध्यक्ष शरद काका दुसाने आणि माझे सर्व पदाधिकारी, जे पदाधिकारी नंतर आहेत, पहिल्यांदा ते तुमच्यासारखे सराफच आहेत. मग हे सराफ असणारे माझे असणारे पदाधिकारी, या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि ज्या मान्यवरांनी आज आपल्याला टॅक्स संदर्भात असेल, मला वाटतं तिजोरीच्या संदर्भात असेल, कशाचं अजून मार्गदर्शन सी ए साहेब असतील, ह्या सर्व मान्यवरांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं या सर्व मान्यवरांचेही स्वागत. तसेच ज्यांनी हे सर्व कार्यक्रम आयोजित केला ह्या टोटल सराफ असोसिएशनच्या टीमचे अगदी मनापासून स्वागत. समितीचा मूळ उद्देश हा आपला सराफ सुवर्णकार आणि संलग्न व्यावसायिक हा स्वाभिमानाने उभा राहिला पाहिजे, स्वाभिमानाने त्यांनी धंदा निर्भीडपणे केला पाहिजे आणि हा व्यवसाय करत असताना जी त्याची गरिमा आहे ती गरिमा प्रशासनाच्या आणि मार्केटच्या ह्याच्यामध्ये तयार झाली पाहिजे यासाठी आणि त्याच्या संपूर्ण, अ, त्याच्यावरती होणारे अन्याय असतील, मग आता तीनशे सतराच्या मध-, माध्यमातून होत आहेत, मला वाटतं तीनशे सतराच्या माध्यमात चारशे अकरा आपलं तोंडपाठ कलम आहे, तर तो तीनशे सतरा हे बदललेलं कलम आहे, चारशे अकरा हे आता संपुष्टात आलेलं आहे. अठराशे साठ पासून चारशे अकरा याच कलमाच्या म्हणजे याच अक्षराच्या खाली आपण आतापर्यंत वावरत आलो, ज्या भीतीमध्ये अनेक पिढ्या, अनेक व्यावसायिक, अनेक लोकांनी आत्महत्या केल्या, अनेकांचे व्यवसाय बंद झाले, अनेक लोकांनी ह्याच्यामध्ये घर सोडून गेले, कुणी गाव सोडून गेलं, अनेकावरती अनेक प्रकारचे अन्याय अध्यक्ष यामध्ये झालेले आहेत. तर ह्या हे अन्याय होत असताना ह्याच्यामध्ये जे काही भ्रष्ट अधिकारी आहेत किंवा जे आपल्या मार्केटमध्ये तयार झालेले काही ते दलाल आहेत आणि हे सराईत गुन्हेगार, या सगळ्यांच्या संगनमताने ह्या कारवाया होत आहेत. मग ह्या कारवाई होत असताना जो आमचे वकील साहेब मगाशी तुम्हाला म्हणाले की होपलेस कलम, ऍक्च्युली ते कलम होपलेस म्हणता येणार नाही, तर ते जो वापरतो, जो आपल्याला बागलबुवा दाखवतो, जो भीती आपल्या, अ, मध्ये निर्माण करतो, तो निर्माण करणाराच त्याला होपलेस म्हणावं लागेल. कारण ते होपलेस लोक असल्यामुळंच आणि त्या होपलेस लोकांची ही लूट आणि हा व्यवसाय तयार झाल्यामुळं आम्ही माझ्या वकील साहेबांच्या आणि माझ्या जवळजवळ गेल्या चार चार ते पाच वर्षापासून आम्ही ह्या समितीच्या संदर्भामध्ये अध्यक्ष विचार करतोय. काम करण्याची आमची मानसिकता बनवण्याचा सगळा अभ्यास सगळा चालू असताना आम्ही काही वर्षामध्ये आम्ही ह्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात केली आणि ज्या वेळेला आपण याची सुरुवात केली त्यावेळेला ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास करून की बाबा जो बागलबुवा तयार केला गेला कायद्याचा आणि ह्या कायद्याच्या बागलबुवा, आता मला सांगा, आपण लहानपणापासून मला वाटतं बागलबुवा ऐकत आलोय, बरोबर आहे ना? सर्वांनी ऐकलाय. मग हा बागुलबुवा कोणी पाहिला का आतापर्यंत? मग तुम्ही ते न पाहिलेल्या बागुलबुवा सारख्याच ह्या कायद्यामध्ये तुमच्यावरती आतापर्यंत कुणाला सजा झाले किंवा कुणाला फाशी झाले अशी एखादी घटना पाहिली का कोणी आहे का? ऐकण्यात आहे का अध्यक्ष आपल्या कुणाच्या की तीनशे सतरा मध्ये एखाद्या सराफाला हो त्याच्यावरती सजा लागली किंवा एखाद्याला फाशी झाली, अशी आपण घटना कुणी ऐकण्यात आहे का आपल्या कुणाच्या? अगदी ज्येष्ठांनी सांगा, नवीन आत्ताच्या पिढीने माझ्या सांगा. असं जर काही नाहीये, ज्या कलमामध्येच ही ताकद नाही, तर मग त्या कलमाची भीती दाखवून, त्या कायद्याची भीती दाखवून जी तुमची लुटमार केली जाते, ह्या लुटमारीसाठी काम होणं गरजेचं आहे का नाही? बरोबर आहे का? हे काम करण्यासाठीच आपण सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या माध्यमातून आपण ह्या कार्याला सुरुवात केली. आता ह्या कार्याची सुरुवात करत असताना सर्वप्रथम आपल्या राज्याचे गृहमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची.